मराठवाड्यातील निवडणुकीचा कौल पाहता महायुतीला मतदारांनी भरभरून मतदान केल्याचं दिसून येत आहे. लाडकी बहीण, एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे या नाऱ्यांनी हिंदुत्व एकवटल्याचं दिसत आहे. राज्यातच नाही तर मराठवाड्यातही manoj jarange factor चालला नसल्याचं या आकडेवारीवरून समोर येत आहे. मराठवाड्यातील 46 जागांपैकी 36 जागांवर महायुतीने मुसंडी मारली आहे, तर महाविकास आघाडीला केवळ 8 जागांवर गणित जुळवता आलंय. या कलामध्ये महायुतीने मोठी आघाडी घेतल्याचं दिसून आलंय. आता आलेल्या आकडेवारीनुसार 128 जागांवर भाजप आघाडीवर दिसतेय, तर 58 जागांवर शिंदे सेना पुढे आहे. मराठवाड्यातील 46 जागांपैकी 35 जागांवर महायुतीने मोठी बाजी मारल्याचं दिसतंय, तर महाविकास आघाडीला केवळ 10 जागांवर आघाडी असल्याचं समोर येत आहे. विदर्भातील 62 जागांपैकी 45 जागांवर महायुती तर 15 जागांवर महाविकास आघाडी पुढे आहे. यापूर्वी मराठा आरक्षणाचा विषय राज्यामध्ये आक्रमक दिसला. लोकसभेत अनेक ठिकाणी महायुतीचे पाणीपत झाले होते. त्यानंतर भाजपा विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये manoj jarange patil यांची टीका सुरू होती. एक वेळ तर त्यांनी उमेदवार जाहीर करण्याची घोषणा केली होती, पण वेळेवर त्यांनी निवडणूक न लढवण्याचं जाहीर केल्यानंतर मराठवाड्यांनी कोणाला मतदान केलं हे मला सांगता येणार नाही असं वक्तव्य केलं. निवडून येणाऱ्या कोणत्याही उमेदवाराने बेईमान होऊ नये असंही ते म्हणाले होते. आता पुढील लढाईसाठी तयार राहण्याचे आवाहन जरांगे पाटील यांनी काल केले आहे. सरकार स्थापन झाले की आपण उपोषणाची घोषणा करणार असल्याचंही ते म्हणाले. गावात कुठेही आमरण उपोषण करायचं नाही, तर आंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण करायचं असं त्यांनी सांगितलंय. मराठ्यांनी ज्यांना मतदान केलंय त्यांनी समाजाच्या पाठीशी उभं राहण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. तर महायुतीमधील नेत्यांनी सरकार आलं तर त्यांना उपोषण करण्याची गरज पडणार नाही असं वक्तव्य केलं होतं. एकंदरीत कल पाहता जरांगे फॅक्टर चालला नाही असंच चित्र दिसत आहे.